नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नवनवीन डेकोरेशन, नवनवीन लक्ष्म्या तुम्हाला बघायला मिळतील. मी माझ्या मैत्रिणींच्या घरी हळदी कुंकाला गेले होते, तर तिथं मी शूट केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा की कसं आहे डेकोरेशन काय. तर चला बघा मग कंटिन्यू.
आई आई व्हिडिओ काढती.
थंड आहे का?
तुम्ही पण यायचं भाभी हळदी कुंकाला. होय भाभी, तुम्हाला काय झालं यायला हळदी कुंकाला?
हो, एक जण कोणतर घरी असलं.
पोरांकडे लक्ष.
ह्याच्यामुळे चेहरा दिसत.
चांगलं केलंय.
छत वरच नवीन आणले का? गेल्या वर्षी आम्ही साड्या तसल्या लावल्या होत्या सगळ्या अशा.
अशा पाय टाकून बसवल्या असत्या, झालं आहे का नाही? अशा
अहो त्या
ह्याच्या बसवायच्या, कळशीवर बसवायच्या.
मग ती त्यांनी आडणीला खाली काय गुंडाळच नाही, त्या आडणीला ना परकर.
काकू व्हिडिओ काढायला.
महात्मा फुले शाळेत पाहुणा आमचा बाबा त्याच्यापाशी गेला. ते म्हण कितीला पाहुणा, त्याला ज्या चालू आहे ना तुम्हाला काय आता जास्त सांगितलं.
केळी खायची का? केळी चारायची का तुला?
नाही, केळी चाललं.
नाही म्हणलं पाहुण्यासाठी काय आता म्हणलं तुम्हाला मग.
बघितले की तिथनं असं नळे आहे काय ती? म्हणूनच पाणी भर- भरत येईल नाही.
ही धावण्यासारखं आहे.
कशाचा बी फोटो काढतात.
फोटो नाही पिल्ल्या, तुझ्यासारखी लहान लेकर लय बघते ते असलं. लय खेळणी आहे ती. हो मुंडकी बघ, हो कशी हालते ती मुंडकी यांची. <laughs> हे बघ घोडा, टाळ.
आणि पाणी बघा.
पाणी लावलं मगाच.
मम्मी, पण गणपती छोटा आलाय.
काय
लय पुरगी बेकार आहे खरंच.
ही आज दोर घ्यायची ती. आ काय केलंय तो ही? काय केलंय इकडे बघ, काय केलंय तू ही?
तिथं तासभर आपदून काय फायदा झाला नाही.
मित्रांनो, हिनं रांगोळ काढली, आतमध्ये जाऊन बसली आणि मी आतमध्ये जेवत होतो.
आतमध्ये बसत नव्हते, लक्ष्मीजवळ रांगोळ काढत होती.
काय ग बाय? आणि रांगोळ काढली होती आज, दोरं घ्यायचे, बायका वगैरे यायच्या त्या. हो का, रांगोळीचं काय केलंय चिवनं? आव अगं हिची चूक नाही प्रगती, ही परीनं त्या दिवशी मोडलेली तिने बघितली आणि त्याच्यामुळे चिवड्याने गेम खेळला. त्योक त्योक ते बघ चिवड्या, काय केलंय तू ही? काय केलंय? आ काय केलं ही? काय? अरे ही रांगोळ का मोडली? एक तर चुकली होती रांगोळ आणि त्यातून तू मोडून टाकली. हा काय काय कॉक बाय काय सगळी वाट लावून टाकली रांगोळीची. हो का, चुकली होती कशी तरी तिला ॲडजस्ट करून वाकडी तिकडे केली. आता दावली असती रांगोळ कशी आहे, पण बनव काढायच्या आधीच शूट घ्यायचा होता पण राहिला तसा. आणि सगळं रांगोळीवर बसून वाट लावली चिवड्याने. तर तर आज लक्ष्म्या जातील. तर कशा झाल्या आता बघा, पूर्ण झोपेत काम केलेलं आहे. तर मित्रांनो सांगायचं म्हणजे महत्त्वाचं, थांबा तुम्हाला जरा सांगतो. तर मित्रांनो बायकोचा पाय दुखत होता, ठस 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 करत होता, म्हणून मी सगळ्या एकट्यानं लक्ष्म्या बसविल्या त्या.
अयो खोट,
काय लक्ष्मी मी स्वतः बसविल्या त्या, कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. तिला कसलंच जमलं नाही, तिचा पाय एवढा दुखत होता म्हणून म्हणलं जाऊन झोप.
ओ खोट,
टोटल सगळ्या लक्ष्मी म्या बसविल्यात आणि फर्स्ट टाइम बसविल्यात.
खरं बोला खरं.
मला साड्यासुद्धा अशा निऱ्यासुद्धा घालायला येत नव्हत्या, पण मी यूट्यूबवर बघून बघून रात्री दोन वाजल्यात, दोन.
अयो खोट,
तर खूप त्रास झाला मला. आता सेकंड टाइम मला यूट्यूबला बघायची बी गरज नाही. मला कळलं की निऱ्या कशा करतात, हे कसं करतात. आणि हे काय खेळण्याचं काय नाही, तर फक्त अवघड म्हणलं तर बघा पिलवांडाला, आणि पिलवांडाचा विषय नाही, त्याला ड्रेस घातला की संपला, पण साडी घालणं सगळ्यात भयानक टेन्शन. तर ह्यावेळेस काही सुद्धा बायकोनं हात लावला नाही, काडीचा सुद्धा हात लावला नाही.
खरं बोला खरं खरं, खोट बोलू नका.
खरं लय शहाणी आहेस, पाय दुखत होता, तिचा पायाचं ऑपरेशन झालंय म्हणून सगळ्या लक्ष्मी म्या बसवल्या, सगळ्या टोटल छत बीत.
हो
आणि आपण ही छत आहे का ह्यावेळी वर्षी लोखंडाचा घेतला का, तर फळ्या आणायचं लय टेन्शन येत होतं, इकडून दोन तिकडून दोन, परत सपोर्टला डबा, त्यात गहू, तांदूळ, म्हणजे असं बरंच काय. मग त्यापेक्षा एकदाच पैसे घालवले. खूप स्वस्तात बसला मित्रांनो. किलोवारे आपण शंभर रुपये किलोनं बनवून घेतला. खूप छान मजबूत आहे. दोघं जण ह्याच्यावर सरळ उभा राहतात तरी काय होत नाही, वाजत नाही, काय नाही, काय नाही. चिवून एक नंबर मस्त कार्यक्रम केला. आता ती दुसुंदापासून दुसुंदा. मग मम्मीची तब्येत एक तर ठीक नाही.
तर मित्रांनो, कशा वाटल्या तुम्हाला लक्ष्म्या? नक्कीच आवडल्या असतील. तर ओके, बाय बाय. बाय करचू, बाय. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.